बाळासाहेबांचं स्मारक इंदू मिलपेक्षा कोहिनूर मिलमध्ये साकारा, आनंदराज आंबेडकरांची मागणी. एनमार्टच्या महासंचालकासह चौदा जणांवर तातडीनं गुन्हा दाखल करण्याचे कोर्टाचे आदेश. मुंबई कसोटीत पहिल्या दिवसअखेर भारताच्या सहा बाद दोनशे सहासष्ट धावा, पुजारा एकशे चौदा धावांवर नाबाद. बाळासाहेबांचा स्मारक इंदू मिलपेक्षा शिवसेना भवनासमोरील कोहिनूर मिलमध्ये साकारा अशी मागणी आनंदराज आंबेडकर यांनी केली आहे. कारण मनसे आणि काँग्रेसच्या नेत्यांनी बाळासाहेबांचं स्मारक इंदू मिलमध्ये उभारण्याचा सल्ला देताच रिपब्लिकन नेत्यांनी आक्रमक भूमिका घेत इंदू मिलची जागा यांच्या स्मारकासाठीच असल्याचं सांगत त्यावर हक्क सांगितलाय. दरम्यान काँग्रेस आणि मनसे नेत्यांनंतर सर्वपक्षीय नेत्यांना एकच कंठ फुटला. प्रत्येकानं आपापल्या परीनं याचं खंडन करण्यास सुरुवात केली आहे. एनमार्टचा महासंचालक गोपाळ शेखावतसह चौदा जणांवर तातडीनं गुन्हा दाखल करण्याचे आदेश कोर्टानं दिलेत. औरंगाबादच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेत. गोपाळ शेखावतवर हजारो गुंतवणूकदारांना कोट्यवधींचा गंडा घातल्याचा आरोप आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र राज्यात अनेक ठिकाणी गुटख्याची बेकायदेशीर गोदामं बिनदिक्कतपणे सुरू असल्याची बातमी माझानं दाखवली होती. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात गुटख्याची गोदामं शोधून त्यावर कारवाई करणार असल्याचं फूड अँड ड्रग्जचे आयुक्त महेश झगडेंनी सांगितलंय. अकलूजमधल्या घोड्यांच्या बाजारात तब्बल तीस लाख रुपये किमतीचा घोडा सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. अनेक किमती घोड्यांनी सध्या अकलूजमधला घोड्यांचा बाजार फुललाय. मारवाड जातीच्या पंचकल्याण लक्ष्मी या घोडीची किंमत तीस लाख एवढी सांगितली जाते. कार्तिकी यात्रेनिमित्त दरवर्षी भरवण्यात येणाऱ्या घोडे बाजारात दररोज लाखोंची उलाढाल होतीये. वानखेडेवरच्या दुसऱ्या कसोटीत पहिल्या दिवसाअखेर भारतानं सहा बाद दोनशे सहासष्ट धावांची मजल मारली आहे. दिवसाअखेर पुजारा एकशे चौदा तर अश्विन साठ धावांवर नाबाद आहेत. एका टोकाला भारताची घसरगुंडी उडालेली असताना पुजारानं दुसरी खिंड लावून धरली. त्यानं दोनशे एकोणऐंशी चेंडूंचा सामना करून दहा चौकारांसह नाबाद एकशे चौदा धावा ठोकल्या.